राधानगरी तालुक्यात विविध गावात आणि राधानगरी तहसील कार्यालयाच्या प्रांगणात महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनानिमित्त विविध उपक्रम पार पडले. आमदार प्रकाश आबिटकर यांनी ध्वजारोहण केलं तर तहसीलदार अनिता देशमुख यांनी ध्वजाला मानवंदना दिली. तालुक्यातील गावागावातील ग्रामपंचायत प्रशासनानं ध्वजारोहण केलं. यावेळी विविध उपक्रम पार पडले. राधानगरी तालुक्यात महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. राधानगरी तहसील कार्यालयाच्या प्रांगणात आमदार प्रकाश आबिटकर यांनी ध्वजारोहण केलं तर तहसीलदार अनिता देशमुख, गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारे, उपअभियंता सुरेश खैरे, SB Ingawale, शाखा अभियंता विक्रम कदम, अतुल पाटील, तालुका आरोग्य अधिकारी राजेंद्र शेटे या प्रमुखांसह तालुक्यातील विविध शासकीय विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी ध्वजाला मानवंदना दिली. 1 मे 1960 रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र निर्माण झाला. त्यामुळे 1 मे रोजी महाराष्ट्र दिन साजरा केला जातो. तसंच 1 मे हा दिवस कामगार दिन म्हणूनही ओळखला जातो. महाराष्ट्र दिनानिमित्त नागरिकांनी एकमेकांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तुरंबे इथल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात सरपंच दयानंद कांबळे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी, शिक्षक, विद्यार्थी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.